ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव पश्चिम क्लेमेंट बेन, पुणे मुख्य वनसंरक्षक एन आर प्रवीण, वनसंरक्षक प्रमोद लाकरा यांनी येडशी अभयारण्याला भेट दिली. त्यांनी वाघाच्या शोध मोहिमेचा आढावा घेतला. दिनांक बावीस जानेवारी रोजी या वरिष्ठ अधिकारी अभयारण्य परिसर व घटनास्थळाची पाहणी करणार आहेत. तसेच वाघाने विविध ठिकाणी केलेल्या हल्ल्यांची सखोल माहिती घेऊन पुढील दिशा ठरविणार आहेत. येडशी अभयारण्यात वाघाच्या शोधासाठी तब्बल पंधरा दिवसांपासून प्रयत्नशील असलेली ताडोबाची टीम अखेर माघारी परतली आहे. आता पुणे येथून तुहिम यांच्या नेतृत्वाखाली सात जणांची नवीन रेस्क्यू टीम येडशी येथे दाखल झाली आहे. या टीमने येडशी अभयारण्याजवळील वडजी शिवारातील वाघाच्या हालचालींचा मागोवा घेतला असून वासरावर हल्ला झालेल्या ठिकाणाचीही पाहणी केली आहे. ताडोबा टीम आणि वन विभागाने केलेल्या व्यापक प्रयत्नानंतरही वाघाला जेरबंद करण्यात यश आले नाही. वाघाने दोन तीन दिवसांच्या फरकाने विविध ठिकाणी जनावरांवर हल्ले केले आहेत. त्यामुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अशा परिस्थितीत पुण्याहून आलेल्या रेस्क्यू टीमला वाघाच्या हालचालींवर लक्ष केंद्रित करून त्याला जेरबंद करण्याचे ध्येय ठेवण्यात आले आहे. तुहिम यांच्या नेतृत्वाखालील रेस्क्यू टीमने वाघाने वडजी शिवारातील वासरावर झालेल्या हल्ल्याचे ठिकाण व परिसराची पाहणी केली. येडशी अभयारण्यात बुधवारी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सूचना दिल्यानंतर वाघाला जेरबंद करण्यासाठी रणनीती आखली जाणार आहे. वन विभागाच्या वतीने रेस्क्यू टीम व कर्मचाऱ्यांना योग्य मार्गदर्शन दिले जाईल.